अरे दादा काय झोपलाय? तुझ्या झोपाचा वय आहे का? उठ, पोरीवाली बघायला येतात.
काय काय बोलता? अरे मग भावाचा लगीन जमला पाहिजे. जा तयारी करा जरा पटापट. तिच्या आईला बाहेर कुठं आलो, त्या आईला घरात चल लवकर. आणि बिडी करू दे मला. आईला कुठे दाढी वाढले पणू, लवकर तयारी करा पटापट पटापट तयारी करा. बाबा आई पटकन या, पोरीवाली येणार आहेत. अरे फादर, अरे कधीपासून आवाज देतो तुम्हाला, तिकडून येताना एवढा आवाज दिला. एकूण तर एक स्थळ आलाय आपल्याला, जमलाच पाहिजे या टायमाला. उठ लवकर, उठ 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 उठ. इथं चेन तू घालून कुठं चाललाय चेन? इथं माझा जमला पाहिजे का तुझा जमला पाहिजे? काकी तू पण तयारी कर जा लवकर, जा लवकर.
दादा काय करतो? पोरी याचा टाइम झाला.
अरे पनू तोंड तर धुऊ दे ना म्हणा, तोंड नाही धुवला तर कसा वाचा पोरीवाला आधीच काला हो ना अजून तोंड पारा. अरे ह्यो फावडा कोणी बाहेर ठेवलाय याला, आता धाडी बिडी करू दे त्याला. मरणाची धाडी वारली ना ही पाय, किती धाडी वारली. एवढ्या जलमाटा बघली तर पोर तिथल्याच पळून जायची, पोरीवालीच पळून जायची, तर पोरी काय जमणार ती. पहिल्यांदा मला ही जलमाटा काढून घेते, मग सगळा एकदम टापटीप एकदम व्यवस्थित एकदम या टायमाला जमलाच पाहिजे, अजिबात मोडता कामा नये ना. आजूबाजूच्या सगळ्यांना ना आपण घराच्या पहिल्यांदा कर्या लावू, कोणालाच बाहेर निघून द्यायचा नाही, अजिबात बाहेर निघून द्यायचा नाही.
झाला रेडी तू?
आपला झालो एकदम फ्रेश झालोय, पण दाढीला थोडीशी इथं खरवाडलाय तरी चालेल, पण त्यावर दिसून येणार नाही. टचअप करून घ्यावं आपण, एकदम फ्रेश झालो नाही. एक ऐक सांगता शेजारच्यांना सगळ्यांच्या कर्या लावून घ्या का, कोणालाच बाहेर निघून द्यावं नको. आज निघताच कामा नाही, आज फॅसलाच झाला पाहिजे. पहिल्यांदा पाणी पिऊन घेऊन दे, नंतर टाइम नाही भेटणार पाणी प्यायला बाबा. त्यांचा पोरीवाली म्हणजे कसा बेकार असतंय त्यांचा काम. अरे बाई तुमच्या कधी तयाऱ्या व्हायच्या, तिकडे पोरीवाली येतील ना. काय उमल्या सगळ्या मुक्या का काय ग, मुक्या झाल्या ना एकतरी हसते या या हसत्या या हसल्या म्हणजे झाला या पण काम पिचाकताय वाटतंय माझा. बाबा बाबा ही गाडी तर किती माकली रे. सैदा काकी त्याच्या पाणी बिनी तर मारायचा जरा, अवकालीच्या टावकाली पोर बघायला येणार आहे म्हणा. मग एवढा टाइम त्यांना जरा गाड्या बिऱ्या दाखवून दे. भले धुलीन माखलेलं तर धुलीन माखलेल्या, पटली तर पटली, तर गेली उरत. आज 4-5 महिने झाली तशीच गाडी पडली इथं, गंजली ती, गंजली डायरेक्ट गंजली अख्खी. तरी असू ते गंजलेल भिंजलेल गाडीवर गंजलेल माणूस पटला पाहिजे एकदाचा. आता काय करते तो बघ, ह्यो आपला टेबल नको, आपला टेबल भंगरा आहे, मी दुसऱ्यांचा टेबल आणतो. आणि ही बाबा आजमच्या जमान्यातलीच खुर्ची न्यायला लागला आता बाबा.
आमची खुर्ची कुठे जाऊन?
नानी आज पोरीवाली बघायला येणार आहेत, आज जमलाच पाहिजे, आज काही बोलू नको, समजला ना?
हा हा, हो, बरोबर आहे.
शेवटची खुर्ची नेतावी. आता नेऊन नेऊन निभा ना इकडे मोरली अख्खी तुझी खुर्ची.
नेलं पाहिजे.
हा 4-5 पोरी येऊन गेला तर खुर्ची मोरली तुझी, हसू नको, मी येत आहो.
नाही नाही, ये ये बाबा ये.
त्या आईला आता ह्याच खुर्चीवर माझा जमाचा राहिला का 100%. आता ह्या खुर्चीना बरोबर काम करते. येऊन दे आता कोणाला या जिंक्यानं. कारण आपल्या गाड्या बिड्या सगळ्या लावलेल्या आहेत. हा का, गाड्या बिड्या एकदम ओके लावून ठेवल्यात, काय टेन्शन नाही. एक सांगून आपण दोन दोन खुर्ची आणल्या. बघ, संध्याकाळचा टाइम आहे ना, बाहेरच्या बाहेर दाखवतो म्हणजे कसा टेन्शन नको. असला तर पसंत आली तर ठीक, नाही तर जाऊन दे ना आता ती. काजू बिजू खायला घालून दे जरा. यायला एकदा पोरीवाली येते, नंतर फिट काम करतो त्यांचा. ए या ग तुम्ही पण या जरा, नटून नटून इथं उभ्या राहा, म्हणजे कसा त्यांना वाटल्या पाहिजे आपल्या करवल्या पण एकदम टापटीप. आईला खरी पोरीवाली तर आल्या नाही इकडं. नमस्कार नमस्कार.
तुम्ही काय काम करता?
मी तसा तर मी काही काम नाही करीत, पण तुम्हाला माझा दाखवतो सगळा काय काय आहे का. हे काजू बदाम जास्त खाऊ नका इकडं, तुम्ही 2-3 जण या, बाकीचे इकडं राहा. अरे ये ना पटकन, आई एवढा टाइम कुठं लावत्यान का, असा करवले असत्यान का तुम्ही? पटापट या. आलीस ना, तुम्ही पण या, तुम्हाला दाखवतो मी, पटकन या. या सगळ्या तिन्हीच्या तिन्ही गाड्या आहेत ना, हे आपल्या आहेत का, टेन्शन घ्यायचा नाही. पोरीला कुठल्या पण गाडीने आपण बसू शकतो. फक्त एक महिन्यानंतर त्या काय होईल त्या होईल, पण बघू आपण. नाही या तीन गाड्या आहेत ना, या टू व्हीलर या आपल्या आहेत, अजिबात टेन्शन घ्यायचा नाही, त्याच्याबद्दल टेन्शन घ्यायचा नाही. इकडे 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 ती सायकल आहे ना, ती सायकलच्या त्या तिकडे बघ अख्खी जागा दिसते. तो फादर पण वकून बघतो, त्याला पण दाखवायचा होता ना. ती जागा आहे ना, ती सगळी आपली जागा आहे, म्हणून का पुरीला टेन्शन घ्यायचा नाही. तर तुमचा आता बोला, तुमचा कसा काय आहे, तुमचा काय काय आहे, म्हणजे कसं आहे या चांगला आहे, जर माझा भविष्यात जर गेला तर नंतर प्रॉब्लेम होईल ना. तर तुमचा काय काय आहे? हो बोला ना, तुमचा काय काय आहे सांगा ना. लय असता हो तुम्ही, गंडाचा काय मला नाही ना. या इकडे या, थोडंसं काजू बदाम काय आल्या ना, करवलं तुम्ही सगळ्या. हा आता पोरीवाल्यांना विचारू ना आपण. पोरीवाले हो, तुमचा काय काय, आमचा तर सगळा तुम्ही बघला, आता तुमचा काय काय आहे?
आमचा काय ना हो, आमची फक्त पोरच आहे. काय हो, कुठे गेलं, काय आला?